Welcome to my channel. Me Suvarna Kore. आज मी बनवणार आहे गाजराचे घारगे, गाजराच्या घाऱ्या किंवा गाजराच्या गोड पुऱ्याही आपण याला म्हणू शकतो. गाजराचे घारगे करण्यासाठी सर्वप्रथम मी गाजर स्वच्छ धुवून घेतले आणि त्याची साल काढून त्याचे छोटे तुकडे करून ते आपण जसे मोदक शिजवतो तसे वाफेवरती ते शिजवून घेतले आणि थंड झाल्यानंतर त्याच्यामधला जो पिवळा भाग असतोय तो काढून घेतला आणि गाजर खिसणीवरती खिसून घेतले. गाजर खाण्याचे अनेक फायदे आहेत. गाजरामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्याने पचन सुधारण्यास मदत होते आणि दीर्घकाळ सेवन केल्याने पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे वजन देखील कमी करण्यास मदत होते. गाजरचा किस मोजून घेतला तो एक वाटी झाला. एक वाटी किसाला बारीक चिरलेला एक वाटी गूळ मी घेतला. तुम्ही आवडीप्रमाणे थोडा कमी जास्तही करू शकता. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आणि गूळ आणि गाजरचा किस एकत्र केलं आणि गूळ विरघळेपर्यंत ते छान मिक्स करून घेतले. तयार मिश्रणामध्ये दोन चमचे तांदूळचं पीठ घेतलं आणि गव्हाचं पीठ घातलं आणि छान त्याचा गोळा मळून घेतला. लागेल तसं त्यामध्ये गव्हाचं पीठ घेऊन त्याचा सैलसर असा गोळा मळून घेतला आणि दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवून दिला. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए, ई, सी असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच केस आणि त्वचेसाठीही गाजर फायदेशीर आहे. दहा मिनिटांनंतर त्याला थोडंसं तेल लावून मळून घेतला आणि त्याचे दोन गोळे बनवले आणि तांदळाच्या पिठीवरती हलक्या हाताने एक मोठी पोळी लाटून घेतली आणि छोटी वाटी घेऊन त्याचे छोटे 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 घारगे बनवून घेतले. गाजरामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. हृदयविकाराचा धोका यामुळे बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो. तसेच गाजर डोळ्यांसाठीही फार उपयुक्त आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया परत एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.